जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? आज आहे गणेश उत्सवाचा दिवस सहावा, ज्येष्ठ गौरी पूजन. आज आपली गौराई आपण काल घरी घेऊन आलो आणि आज गौराईची पूजा केली जाते. तसंच जे नवीन जोडपं असतं, नवीन लग्न झालेलं असतं, ती लोकं वंशी असतात. यावर्षी देखील वंशाचा हा योगायोग आहे आणि मी आता उभा आहे आमच्या या हळदीच्या शेतीमध्ये. दूरवर तुमचं लक्ष जाईल तिथपर्यंत ही आपली आहे हळदीची शेती, जी आपल्या मागच्या घराच्या परसवनात केली जाते. इथे देखील एक प्लांटेशन करून ठेवलेलं आहे, माकड खातात त्यामुळे त्याला झाकून ठेवलेलं आहे. आणि ही संपूर्ण आहे हळद. ही हळद तुमच्या घरी येऊ शकते. चालता बोलता स्वप्नील या इंस्टाग्राम IDवरती मला DM करा, हळद लवकरच तयार होईल. 100% ऑर्गॅनिक अशी आपली ही हळद आहे. हळदीच्या विषयी जर अजून काही क्वेरीज असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कमेंट करू शकता, त्यांची मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईन. तसंच आपली एक जुनी व्हिडिओ आहे ती देखील मी दिलेली आहे आणि नवीन व्हिडिओ देखील आपली हळदीची येईल, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघू शकता. तसंच हळदीविषयी सांगायचं गेलं तर मार्केटमधली जी हळद आहे ती भेसळयुक्त असते काही वेळेला, पण आपली हळद जी शेतातून निघून तुमच्या घरपर्यंत पोचवण्याची 100% जबाबदारी आपली चालता बोलताची आहे. तर चला मंडळी, आपण जाऊया आता घरी आणि घरी जाऊन बघूया आधी काय आहे. मला वाटतं आता आरती आहे, आधी गणपती बाप्पाची केली जाईल आणि त्यानंतर पुढच्या संपूर्ण आजचा गोड पदार्थ काय ते देखील बघायचं आहे. तर चला जाऊया. आणि पिऊ रेडी झालेली आहे ही बघा. मग चला आतमध्ये आरतीला जाऊया.
चला.
तर आपल्या या गोड गणपती बाप्पाची आरती आत्ताच झालेली आहे आणि बाप्पासाठी काय गोड बनवलं आहे आज ते पाहूया. पिऊ, काय आज बाप्पासाठी गोड?
स्पेशली खीर करते.
आज बाप्पासाठी खीर आहे. वा. आणि हा बघा माझा उकडीचा मोदक किती छान दिसते आज, एकदम छान दिसते. तयारी आहे वंशाला जायची. तर चला मंडळी, आपल्याकडे आज बनते खीर, तर बघूया खीर कशी लागते ती थोड्या वेळानंतर. आपले सगळे मंडळी मोदक बनवतातच बाप्पासाठीचे. तसं डेकोरेशनमध्ये काही चेंजेस नाही आहेत, पण हां थोडेसे चेंजेस केलेत आम्ही छोटे छोटेसे. ते बघा छोटे छोटे मोदक आता तयार झालेले आहेत गणपती बाप्पासाठी. आणि आज स्पेशली गणपती बाप्पाच्या कानावरती हे फूल आहे, हे बघा.
अशी काही आहे आमची ही मोदकांची फॅक्टरी. तर चला मंडळी, आजी तिकडनंच हात जोडून हे करते. आता आपण चाललेलो आहोत गवर वावसायला. तर हे बघा सगळे तयार झालेले आहेतच आणि हे संपूर्ण साहित्य आहे जे वाण बोलतात त्याला, ते रेडी केलेलं आहे.
एक्सप्रेस हळू ना जरा. स्माईल.
आणि गवर ववसायला आपण मोठ्या घरामध्ये जातो. जी काल तुम्हाला मी गवर दाखवली ती आपली गवर आहे आणि ती आज ववसली जाणार आहे. तर हे बघा, तर ही आहे आपली गौराई. तर आज साडी चेंज केलेली आहे, सजवलेली आहे पुन्हा. आणि हे बघा सगळे ववस जे आहेत ते रेडी केले होते. तर चला या लवकर एक एकीने
कुठे ठेवलंय?
सपलावून घ्या आधी.
गेल्या वर्षीचा एक्सपिरियन्स.
येस, पिऊला गेल्या वर्षीचा चांगलाच एक्सपिरियन्स आहे.
गेल्या वर्षी पहिला ववसा होता, तो आम्ही पाच पाच सुपं घेऊन फिरलो होतो, बट यावेळेला आम्ही एक सूप घेऊन अशा गौराईला आलोय. आमच्या घरात टोटल 4 गौराई आहेत. एक आता पूजा करते, एक इकडे आणि एक मागे
मागे गौराई माहेर बसेल.
बाहेरच आणि मी.
ओके, तर आता हे सपलावून घेते.
सगळं एकदम फुलं ठेव का?
रानू आमची वसवून घेते आता.
किती वेळा घेऊ गं?
कर 5 वेळा. हळदी कुंकू अगरबत्ती देतो इथून.
आणि आमची रानू आता वसून घेते.
5 वेळा, 5 वेळा.
आणि आता प्रियंका सपलावून घेते.
लावून घेते.
थांब. 5 वेळा. विठ्ठल बघ.
ते उद्या घालणार आहे.
आपल्या गौराईचं जे रूप असतं ना हे थोडं वेगळं आहे. आणि आपल्या गौराईचं जे चेहरा आहे तो तांब्याचा आहे. हा बघा.
मस्त केलं, सुंदर केलं.
बस ना.
बाकी आहे.
आणि आता सगळ्या फुगड्या घालताय.
जोरात नाही हा. ए हळू बघा. ए काय
तर आता आपण गवर वावसून आपली चाललेलो आहे पुन्हा घरी. आणि पिऊ, हे पिऊ एखादा उकाना होऊन जाऊ दे या गौरी गणपतीच्या सणावरती.
वौसा करून आनंद वाटे मनाला, वौसा करून आनंद वाटे मनाला, स्वप्नीलराव तुमचं नाव घेते गौरी गणपतीच्या सणाला.
क्या बात आहे, एकदम भारी असा उकाना पिऊने घेतलेला आहे. तर चला मंडळी, आता आपण जाऊया.
पाऊस येतोय, चल पटकन.
आणि पावसाने देखील आता या गौरी गणपतीच्या सणासाठी आपल्या हजेरी लावलेली आहे. म्हणजे सकाळपासूनच पाऊस सुरू आहे थोडा थोडा, आता थोडा वेळ थांबला होता आणि आता परत पाऊस सुरू होईल थोड्या वेळाने. तर आम्ही घरी पोचू द्या आधी मग. अरे बापरे, पिऊ किती रुपये कमवले <laughs> बघू. हो हो, 120 रुपये प्रियंकाला आतापर्यंत त्याच्यात आलेले आणि पळायला लागणार आहे आता पाऊस.
तू काय घेत?
न संसारे. आता 12 वाजणार आहेत आणि 12 वाजता खूर हल्ला जातो. गवर असते, ती गवर तिच्या घरी पुन्हा जात असते आणि त्यामुळे तिचा चेहरा देखील बदललेला असतो. तर हेच तुम्हाला देखील मला दाखवायचं. तर चला, गवर जागवणं काय म्हणतात ते देखील तुम्हाला दाखवतो. चला निघूया. हे बघा सगळे येत आहेत लाईटीवरती. चला लवकर चला.
झालं?
तर आपलं मोठं घर आहे आणि मोठ्या घरात आपल्याला जायचं आहे. चला लवकर चला. आणि ह्याच्यात नाही खालणार 12 वाजता.
काय नाही, चालू असतो तो दरवाजा. हा दरवाजा चालू
आता बघा एक पण हालत नाही. बघा 12 वाजायला आले, एक पण हालत नाही आहे आता. तर वरच्या ह्याच्याकडे लक्ष द्या.
वाजतील आता.
सगळेजण आलेत बघायला. 12 वाजता आणि असं वाजवलं जातं गवर जाते तेव्हा.
नाचायचं आता इथं. गरबा खेळायचं आता इथं.
ए नाही.
माझ्या मागून बोला. ए थांब आधी, एकदम रंगात येऊ दे मला.
<laughs>
गण गौरीचे नंदना गणेशा रे, गौरीचे नंदना रे, गौरीचे नंदना गणेशा रे, गौरीचे नंदना रे. शंकर तुझे पिता गणेशा रे, शंकर तुझे पिता रे,
शंकर तुझे पिता रे,
गणेशा रे, शंकर तुझे पिता रे. गण गौरीचे नंदना गणेशा रे, गौरीचे नंदना रे, गण
गौरीचे नंदना
गणेशा रे, गौरीचे नंदना रे. पार्वती तुझी माता गणेशा रे, पार्वती तुझी माता रे,
पार्वती तुझी माता रे,
गणेशा रे, पार्वती तुझी माता रे. गण गौरीचे नंदना गणेशा रे, गौरीचे नंदना रे,
गौरीचे नंदना गणेशा रे,
गौरीचे नंदना रे. तुपा एवढे कान गणेशा रे, तुपा एवढे कान रे,
तुपा एवढे कान गणेशा रे, तुपा एवढे कान रे.
गण गौरीचे नंदना गणेशा रे, गौरीचे नंदना रे,
गौरीचे नंदना गणेशा रे,
The Bluetooth device is ready.
हातभर सोंड लांब गणेशा रे, हातभर सोंड लांब रे,
The Bluetooth device is ready to pair.
हातभर सोंड लांब रे. गण गौरीचे नंदना गणेशा रे, गौरीचे नंदना रे,
गौरीचे नंदना गणेशा रे, गौरीचे नंदना रे.
The Bluetooth device is ready to pair.
वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर, वा वा.
रस गळतो कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिमकोरी झिम झिम गेला उठून कोरियाला उठून, काय तर गोविंदा येतो मजवर गुलाल
काय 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 काय?
तो रस गळतो कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिमकोरी झिम पळाला झिम, झिम गेला उठून कोरियाला उठून, सर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो. या या
तुम्हाला लाव्या आमच्या वेण्याला लाव्या, एक मोत वेणी मोकळी, सोना.
सोनाराची साखळी घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांच्या हिरवरा, हिरवराला खिडक्या, हरिबाई लेणी लाडक्या, लाड सांगू बापाला पैसे मागू हाताला, Sir Govinda येतो नजर गुलाल फेकितो, माया लाव्या आमुच्या वेण्या घालाव्या, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, रे सोनारा माणिक मोत्यांच्या हिरवराला खिडक्या, हरिबाई लेणी लाडक्या, लाड सांगू बापाला पैसे मागू बापाला.
The Bluetooth device is connected successfully. The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully.
मला नाही.
हम्म.
ए मध्ये या, मध्ये या, एक व्हिडिओ मध्ये या. लांब लांब राहा, लांब लांब राहा.
तर मंडळी, आता वाजलेले 1:30 रात्रीचे आणि आता मी घरी आलेलो आहे गवर नाचून. उद्या बाप्पाचं विसर्जन आहे, उद्या बाप्पाला आपल्या सोडायचं आहे. गौरी गणपतीपर्यंत आपला घरचा बाप्पा असतो, त्यामुळे आता लवकरच झोपूया. उद्या सकाळी लवकर उठून पुन्हा बाप्पाची तयारी करायची आहे जाण्याची. तर तुमच्या सर्वांची रजा घेतो, हा ब्लॉग इथेच संपवतो. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉग बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.